अहो मित्रांनो, मी आज गाडी शिकणार आहे, माहिती आहे का? काही असली ती बी फोर व्हीलर. मला टीम मेंबर गाडी चालवू देणार झालं ते मला, म्हणून तर मी आता शिकलालो का गाडी. डायरेक्ट फर्स्ट डे आहे अजून माझा. सर सांगा आता.
पहिला दिवस आहे ना मॅडम तुमचा आज?
हो, पहिला दिवसच आहे.
हं? आता काय करायचं, सीट पहिले ऍडजस्ट करून घ्यायचं. सीट घ्या थोडंसं मागे, इथं बटन आहे, इथं खाली हात, थोडं खाली रोड आहे बघा, थोडंसं वरी वाढायचं.
कसं करायचं? कुठं पटेल नाही की अबा.
हां, थोडं पुढं घ्या आणखी, त्यालाच वरी वाढायचं बटनाला, थोडं पुढं सरका, पुढं सर, हां तुम्ही सरका, हां बस.
हा, कसं पुढे घ्यायचं? हा, मागच व्हायला मी सरकायचं का? बस का?
आता बघा इकडं तुम्हाला गाडीची आतमधली जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो पूर्ण. आता खाली बघा तिकडे पायाकडे, आपल्या पायाकडे किती 3 आहेत बरोबर?
आहेत की 1 2 3.
हा, ABC म्हणजे उजव्या पायात जे आहे ते एक्सलेटर, हा ते एक्सलेटर, मधले जे आहे ती ब्रेक, आणि अलीकडं आहे ती क्लच.
हे का? हा.
क्लचचा वापर डाव्या पायाने करायचा.
हे का?
हा, क्लचला सेपरेट डावा पाय ठेवायचा आणि ब्रेक आणि एक्सलेटर उजव्या पायाने.
अहो पण तीन तीन आहेत की खाली याचे.
हा हा, ती दोन्हीला एक एक पाय वापरायचा उजवा. ज्या टायमाला आपल्याला ब्रेक दाबायचे त्या टायमाला एक्सलेटरचा उपयोग होत नाही.
कसं काय?
हा, कारण आपल्याला ब्रेक म्हणजे ब्रेक ही गाडी थांबण्यासाठी असते आणि एक्सलेटर ही स्पीड वाढवण्यासाठी असते. ज्या टायमाला आपल्याला स्पीड वाढवायची त्या टायमाला फक्त आपण एक्सलेटर दाबणार. आणि मधलं हॉर्न आहे. हा, आणि हे आपलं वायपरचं आहे अलीकडलं.
हे हो, वायपरचं कसं हो?
आता पाऊस आपल्याला एकदम हळू यायलाय, आता ही बंद करा, तर वरी टाकलायचं, उगा थोडासा पाऊस यायलाय तर एकदा वरी ढकललं की एकदाच फिरतय ती.
हा. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करायचं का?
हा, आणि जर स्पीड वाढली पावसाची तर थोडंसं एकदा खाली घ्यायचं, की जोरात स्पीड, म्हणजे जसा पाऊस वाढन तसं.
हा, हे का फास्ट का? हा, ह्याच्यानं स्क्रॅच वगैरे पडणार का?
आता हे पाणी नाही म्हणून क्रॅच पडत असतील.
अरे पाणी येते की ते कसं आणायचं?
आता वरी खाली काय ह्यो कायला असं वरी करायचं, आलं का पाणी?
अच्छा हा, पाणी नाही वाटतं पण.
म्हणजे हा पाणी मध्ये <laughs> संपलेलं आहे. आता बेल्ट लावा तुम्ही. आता पलीकडल्या साईडला बेल्ट आहे बघा,
हाय, सीट बेल्ट माहित आहे.
माहिती आहे का? बरं लावा. <laughs> आता ही घेर बघा आपण, आता ही तिसऱ्याच्या चौथ्याच्या मध्ये आहे, म्हणजे इथं जी रेस दिसते तुम्हाला, पुढं ढकला की तिसरा पडते, थोडासा मागवला की न्यूट्रल, आणि ह्याच्या मागवला की चौथा घेर.
हाय की. बर.
कधी पण गाडी चालू करताना आपलं दोन्हीच्या मधात ठेवायचं, म्हणजे न्यूट्रलला ठेवायची गाडी.
ओके.
आणि
टू व्हीलर मध्ये बी न्यूट्रल असते आहे का?
हा टू व्हीलर मध्ये पण न्यूट्रल असतं,
मला येते गाडी चालवता ती.
टू व्हीलर. हो हा, तर माझ्याकडे दाबा आणि पुढं ढकला, त्याला फर्स्ट गिअर म्हणतात.
<laughs> हा. अच्छा.
माझ्याकडे दाबून पाठीमागं सेकंड, आणि तिसऱ्याला उगा मागून डिल्ला धरून पुढं ढकलायचं, ही तिसरा, आणि चौथा सरळ पाठीमागं, परत दोन्हीच्या मध्ये न्यूट्रल, तुमच्याकडे दाबायचा आणि पुढं ढकलायचा, पाचवा गिअर.
ओके. आणि काय
लक्षात आलं तुमच्या?
आलं.
आता चालू करा गाडी. चावी फिरवायची. क्लच दाबा पूर्ण अलीकडला.
दाबली की.
फर्स्ट गिअर टाका, माझ्याकडे दाबून पुढं ढकलायचं. हा, आणि हळूहळू थोडासा अर्धा क्लच सोडायचा. थोडी गाडी हल्ली की तेवढाच ठेवायचा दाबून.
हल्ला की.
थोडा सोडा आणखीन थोडासा. बस बस, मस्त. सोडा थोडासा. पूर्ण सोडला की गाडी बंद पडते.
अच्छा, हळू सोडायचं का?
हा, थोडी गाडी हल्ली की हा नाही ना, आता क्लच दाबून चालू करा.
तरी पण गाडी बंद करायचं का?
गिअर मध्ये पण आपली गाडी चालू होती.
हा.
क्लच दाबून चालू करायची.
झाली की.
हा, आता उगं
असं शिकवतो का पहिल्या दिवशी पण गाडीमध्ये बसूनच?
हा, पहिले बसलं की आपण पूर्ण माहिती देतो आपण, डायरेक्ट पुन्हा चालू करतो आपण.
सांगा.
हा, हळूहळू क्लच सोडा. उगं थोडासा सोडा, पूर्ण सोडायला चालू करा.
अयो, असं का बोलायला?
पूर्ण क्लच सोडला की गाडी बंद पडते. उगं थोडा थोडा सोडा. हा, बस बस बस, थोडा आणखीन, बस. मस्त, व्हेरी गुड.
आता कुठे हो?
आता सरळ जायचंय आपल्याला का युटर्न मारायचंय?
हा, युटर्न मारायचं.
हा, तर थोडं अलीकडे घ्या. हा, क्लच दाबा, ब्रेक करा गाडी थोडी. हा, स्टेअरिंग फिरवा जागेवर पलीकडे राईट साईडला लॉक करा स्टेअरिंग फिरवून.
जेवढे फिरले तेवढे फिरवायचं का?
हा, जोपर्यंत स्टेअरिंग पलीकडे लॉक होत नाही फिरायची बंद, तोपर्यंत फिरवायची.
हा. कुठल्या बी टर्नला असं करायचं का?
म्हणजे आपल्याला युटर्न जागेवर मारायचा झाला तर.
जाईल त्या आधीच्या अंगावर.
जात नाही, जात नाही. ब्रेक आहे ना आपल्या पायात. अलीकडे फिरवा आणखीन एक राऊंड. मस्त, व्हेरी गुड. सोडा हळूहळू क्लच. एक्सलेटर दाबा. अहो, खाली बघायचं नाही, वरी बघून एक्सलेटर वाढवायचं.
अहो, इथं तीन तीन गड्डे आहेत ना, आता मला बघावं लागेल का?
पलीकडे एकदम पलीकडे बघायचं, तर समोरचा आपला उडतंय, मग ऍक्सिडेंट होते.
हा.
खाली बघून टाकलं की ऍक्सिडेंट होते.
हो.
लक्ष आपलं एकदम पुढं पाहिजे.
बर.
हा, दे एक्सलेटर.
हो.
हा, तर क्लच दाबून सेकंड गिअर घ्या. माझ्याकडे दाबून मागं घ्या सर, माझ्याकडे दाबून मागं.
हा.
मस्त, व्हेरी गुड. सोडा पूर्ण क्लच.
हा.
हा, एक्सलेटर द्या आता. मस्त मस्त, व्हेरी गुड. द्या एक्सलेटर. स्टेअरिंग थोडी थोडी फिरवायची, जास्त फिरवायची गरज नाही आपल्याला.
अहो, मी स्कूटी तर असं असं फिरवते हो.
तसं फिरवायची नाही, पाठीमागे आपल्या गाड्या असतात, मग त्यांना धक्का लागतोय ना आपला. छान चालवला मॅडम गाडी.
हा.
हा, मस्त आहे जजमेंट तुमचं.
मग मला मी चालवली असं फोन मध्ये गाडी माझी.
फोन मध्ये?
<laughs> आई, खरं म्हणलं तर.
हा, म्हणजे स्वप्नात चालविला म्हणा की तुम्ही.
स्वप्नात कशाला, फोन मध्ये चालवली.
हा, फोन मध्ये चालवला.
हा. चला तर मला काही नाही टेन्शन, मला आली आता गाडी, मी शिकले. काय लई सोपी आहे, एक साईड लिटर असते आणि घेर दाबून क्लच दाबायचं, झालं.
नाही नाही, क्लच दाबून गिअर टाकायचा.
अच्छा,
हा,
घेर दाबून क्लच.
क्लच दाबून गिअर टाकायचा.
अहो हा, होय की मग, तेच की मग क्लच दाबून घेर. हा.
हा, क्लच दाबून गिअर टाकायचा. हा, मस्त, व्हेरी गुड.
असे स्टंट बिंट मारू वाटते हो मला.
मस्त स्टंट मारायचे नाहीत,
स्टंट का मारायचं नाही हो?
अपघात होऊ शकते त्यांना. एवढी स्पीड, हळू एक्सलेटर द्यायचं, एकदम जोरात दाबायचं नाही, स्पीड वाढते आपल्या गाडीची.
अच्छा, म्हणजे मी गाडी शिकते आहे का नाही?
थांबा म्हणलं होते.
हा शिकते. Clutch brake, clutch brake, clutch दाबायचा पूर्ण.
एका दोन दिवसातच. आणि थांबायचं असल्यास काय दाबायचं? ब्रेक आणि क्लच का?
हा ब्रेक करायचा हळूहळू, असा जोरात मारायचा नाही, असं तोंड फुटतंय आपलं पण.
हा, हळू करायचं. अच्छा, असं बी असतंय का?
हा हा, माणूस स्टेअरिंग वर आदळतंय लगेच आणि मागचे पुढे येतात लगेच.
अच्छा, बर.
करा चालू.
हा.
जरा प्रेमाने क्लच सोडा, असं रागात आल्यावर मी सोडू नका. सोडा हळूहळू. अरे रे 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 देवा, एवढ्या जोरात नाही, हळू सोडा.
सर, माझं प्रेमच असं आहे हो.
<laughs> प्रेमच असं आहे का तुमचं?
हो ना, बरं रिपीट.
मग रागात सोडा.
हो भैया, कसा आहे?
ब्रेक करा.
सिग्नल बघा.
सिग्नल लागलेला आहे रेड. हा ब्रेक.
मला असं का राग येते सिग्नल लागल्या?
फर्स्ट गिअर टाका. नियम पाळावं लागणार ना मॅडम.
न्यूटन केलं जम ना?
जमते न्यूट्रल बी केल्यास.
न्यूट्रल करायचं म्हणजे हे क्लच सोडायचं, म्हणजे पाय दुखत आहे.
हा तसं करा. हा सिग्नलला थांबलं की न्यूट्रल करून थांबायची, ब्रेकवर पाय ठेवायचा. दाबा क्लच, सिग्नल सुटलेला आहे. फर्स्ट गिअर सोडा हळूहळू मागासारखा क्लच. मस्त, व्हेरी गुड, छान मॅडम.
आलं का?
आता एक क्लच, थोडं ब्रेक. हा सोडा क्लच, सोडा पले, सोडा क्लच, पलीकडे घ्या.
हे मामा असं का थांबले मध्ये? ओ मामा,
हा मस्त. ते मामा क्लच ब्रेक करायची, गाडी थांबवायची आपली पण.
आणि असं माणसं मध्ये थांबल्यास काय करायचं? ओके.
त्याने गेले की मग आपण जायचं. क्लच दाबा, सेकंड घ्या. असं त्यांना उडवून टाकचा डायरेक्ट, तसं करायचं नाही.
नाही हो सर, उडू कशाला उगाच. बरोबर.
अलीकडं मस्त, व्हेरी गुड.
सर, येऊ लागली आहे गाडी?
छान चालवलो की मॅडम.
बस.
आता मी हात तरी लावलो का स्टेअरिंगला?
नाही.
बघा बरं, तुम्हीच चालवलो.
दत्तकृपाला क्लास लावला म्हणजे गाडी 100% येणारच.
100% शिकणार.
हा, आणि तुम्ही कधी कसं शिकला हो गाडी हो?
हा आता आम्ही लय कठीण काळात गाडी शिकलेली आहे.
कसं ते तर सांगा.
मी ट्रकवरती शिकलेली आहे.
खरं सर?
हा ट्रकवर शिकलो पहिलं.
बापरे. ट्रक आता ही गाडी आली, सगळ्या गाड्या येतात का हो?
सगळ्या गाड्या येत असतात, फक्त कसं असते थोडं जजमेंटला वेळ लागतोय.
हा,
ट्रॅक्टर बिक्टर येते का?
हा येते की.
येते ट्रॅक्टर बी.
हा
ट्रॅक्टरला 3-4 गड्डू असतात की, म्हणजे गिअर.
नाही ना, ते घेर वेगळे असते त्याचे, म्हणजे आपल्या घेर सारखेच असतात, फक्त रिवर्स जरा ट्रॅक्टरचा अवघड आहे.
हा, अच्छा.
हा
मी तर दत्तकृपाला शिकलोय.
हा,
दत्तकृपाला शिकून इथंच शिकवायला आहे.
वा
म्हणजे आम्ही ट्रकवरती शिकलो.
बापू.
क्लच आता ही चुकीचे केले बघा तुम्ही.
हा
सोडा क्लच, क्लच सोडा, एक्सलेटर.
हा,
आता तुम्ही क्लच दाबून एक्सलेटर दाबले होते तर गाडीने आपली आवाज मारला होता का नाही?
बरं.
हा, मग तसं करायचं नाही, क्लच सोडून एक्सलेटर द्यायचं.
करल की. ओके, हा ठीक आहे.
हा, आता आज पायदा ते.
हा हा, तुम्ही पहिल्या दिवशी सगळ्याला असं शिकवतो का?
हा, असं शिकवतो आम्ही.
फक्त तुम्ही दोघं जण राहत ना?
हा,
दोघं राहत नाही आम्ही.
हा.
आम्ही दोघं नसतो.
अहो मित्रांनो, कसं मी TAJ अहो, परत मी म्हणजे असे मला लई लाड करते हे दोघं बी सर, आहे की नाही असे?
हा. <laughs> हा हा
त्याच्यामुळे का ह्यांचे फेवरेट स्टुडंट आहो का मी?
हा, फेवरेट स्टुडंट.
बघा मग म्हणून हे माझे दोन दोन इन्स्पेक्टर आहेत मला, सॉरी इन्स्ट्रक्टर आहेत मला.
<laughs> बघा, इन्स्पेक्टर म्हणाले ते.
<laughs> नाही इन्स्ट्रक्टर.
हा, आता ब्रेक करा थोडस. हा, मस्त. सोडा क्लच, एक्सलेटर द्या. मस्त. आता झटका बी बसला नाही बघा.
दिले की हो सर.
हळू क्लच सोडले म्हणजे क्लचवर प्रेम झालं तुमचं.
हा, बाय बाय. <laughs> हा हा, म्हणजे कुठेतरी झालं प्रेम माझ्या त्या क्लचवर.
<laughs> हा हा.
तुम्ही बी असं प्रेम करा मित्रांनो, म्हणजे गाडीवरती प्रेम करा. तर खरंच मॅगी चांगलं म्हणून करताय, प्रेम चक्रामध्ये पडायचं नसतंय, ते चांगल्या गोष्टी नसतात.
<laughs> प्रेम ही काय त्याच प्रकारे नसतंय.
हो ना.
फिरवा राईटनी गाडी आपली. हा, सोडा, जाऊ द्या सरळ कर. गेल्या गाड्या. अलीकडे फिरवा, घ्या अलीकडे.
थांबा ए बाबा थांब.
मस्त, व्हेरी गुड.
काय तुम्हीच करून व्हेरी गुड म्हणायचं सर, बघा तेव्हा.
अहो, थोडीशी हेल्प केली मी. आता गाडी उचलली त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हेरी गुड म्हणलं.
अच्छा
क्लच दाबा. असं प्रेमाने टाका घेर, नसता घेर आमचा तोडून टाकता जाताना.
बाबू असं म्हणतो का सर?
का हो सर, घेर एवढ्या रागाने टाकतात का सांगा?
हे हळू टाका.
हा,
ऑटोमॅटिक गाडीमध्ये कसं असतं हो? हे?
ऑटोमॅटिक गाडीमध्ये फक्त ब्रेक आणि एक्सलेटर असते, म्हणजे आपल्या ऍक्टिवा सारखं.
अच्छा, पण हीच गाडी मजा येते ना चालवायला?
हा, गिअरची गाडी मजा येते चालवायला.
आता इथे टर्न कसं मारायचं हो सर?
आता टर्न, क्लच दाबायचं, थोडं ब्रेक करायचं.
इथून मारायचं नाही तर राजीव गांधी जायचं.
पुढे पुढं सोडा क्लच, एक्सलेटर.
ओके.
मस्त, व्हेरी गुड, छान मॅडम. एक्सलेटर दाबा.
हां,
मस्त.
एवढी का फास्ट चालली गाडी पण?
पलीकडे. आता आपल्याला एक्सलेटर दाबलाव ना, एक्सलेटर दिल्यामुळं गाडीचं स्पीड वाढायले.
हां हां हां.
घ्या पलीकडे थोडस. क्लच दाबा मॅडम, क्लच दाबा, क्लच. खाली बघायचं नाही मॅडम.
अहो कुठे गेले?
आहे पलीकडे आहे, कुठं जात नाही ते, का पळून जात नाही. सेकंड घ्या माझ्याकडे दाबून माग. आता इंडिकेटर द्या राईटचा, आपल्याला युटर्न मारायचं गोल.
अहो सर असं कसं आणलेला हो एवढ्या सिटीतून?
सिटीतूनच घ्यावं लागतंय, मग तर गाडी शिकते माणूस. क्लच दाबा पूर्ण. हा, उगं थोडी थोडी फिरवायची, जास्त नाही. हा, फिरवा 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 जास्त आता.
थोडं आहे काही.
हो, लयच भारी टर्न मारली भाऊ.
बस बस. आता गोल कट्टा जसा फिरते तसं फिरवावं लागते. सोडा क्लच, एक्सलेटर.
इकडे बघा गाडी.
मस्त, व्हेरी गुड, छान मारला मॅडम टर्न.
हां, thank you sir, thank you.
Very nice.
एवढं तर मी अभ्यास करून बी कोण मला कुठल्या सरांनी म्हणले नसते शाळेतले की व्हेरी गुड व्हेरी गुड.
आता <laughs> क्लच दाबा, तिसरा गिअर टाका,
<laughs> एवढी आगाव होते मी.
डिल्ला धरून पुढे टाकला. Very good.
मस्त, व्हेरी गुड. न्यूट्रल करा. हँडब्रेक तसे दाबून धरायचं, क्लच ब्रेक दाबून धरायचं. हँडब्रेक वडा पूर्ण. आता काला खालचे पाय.
काढू.
हा हा, आलं लक्षात?
गुडघा दुखला बाबा मित्रांनो, नाहीतर काय.
आता थोडे दिवस दुखतंय, एकदा सराव होऊ दिसतो, सवय लागू दिसतो आपल्याला.
बर.
आता बंद करा गाडी.
तर मित्रांनो, फायनली ह्या दोघांनी मला गाडी शिकवलेली आहे. तर खूप छान वाटतं. माझं फर्स्ट डे होता आणि फर्स्ट डेला म्हणजे डायरेक्ट ह्यांनी सिटीमध्ये गाडी शिकवली, तर लय भारी वाटलं सर. तर मी दत्तकृपा इथे म्हणजे कारचे म्हणजे driving class जॉईन केले, तर तुम्हीही इथे नक्की या, कारण की असे म्हणजे एकतर comedy वे मध्ये म्हणजे असं भीती वाटत नाही बरं का सर तुम्ही शिकवताना.
हा हा
खरंच म्हणजे असंच राहिलं पाहिजे. एक म्हणजे जे असते ना की बाबा आता म्हणजे सर आता असं सर सारखं तर बिहेवच करत नाही.
हा.
<laughs> तर तुम्ही इथे नक्की या, खूप भारी आहे. आणि गोपाल सर बी छान सांगतात बरं का, एक्सप्लेन करतात छान छान. होय सर?
हो ना.
बाय the way.
आता नवीन माणूस कसं असतंय, घाबरलेला असते त्याला, म्हणून त्याच्यामुळं हसून खेळून गाडी शिकवलं की पटदिशा गाडी शिकते माणूस.
हा ना, बरोबर आहे. आणि भिऊ बी वाटत नाही, हाय का नाही?
हा, भीती वाटत नाही ते, कारण पहिलं स्टेअरिंग वर बसलेलं असतंय, त्यामुळे थोडं भीती असते त्याच्या मनात, धाडधूड चालू असते.
बरोबर. पण सर पहिल्या दिवशीच तुम्ही असं ट्रेनिंग देता सगळ्या स्टुडंटला?
हा, डायरेक्ट स्टेअरिंग देतो आपण पहिल्या दिवशीच.
मित्रांनो, तर आता मी म्हणजे दत्तकृपामध्ये driving class जॉईन केलो बरं का. तर ह्यांची फॅमिली पण आली बघा मला भेटण्यासाठी, खूप भारी वाटते. नमस्कार.
नमस्ते.
व्हिडिओज बघता मग तुम्ही माझे सगळे आणि मला भेटायला का नाही स्पेशल.
हो.
तुम्ही कुठला व्हिडिओ बघितला सांगा बरं.
आम्ही कालच बघितलं म्हणजे विहिरीतून पाणी काढलेलं.
विहिरीतून पाणी काढलेलं मोठे त्याच्या गावाचं का?
बघितलं.
हा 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 हा.
बघितलं.
बिर्याणी बनवली.
हो, भारी होती का रेसिपी?
बघितलं.
हो, अरे वा, म्हणजे बरेच व्हिडिओज बघितले. हा, बरोबर आहे. वा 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 वा. तुम्ही?
आम्ही पूर्ण बघितलं.
हो. अच्छा,
त्यांनी आज नाश्ता सुद्धा केला नाही तुम्ही.
खरंच काय? बापरे. आता काय नाही, मी तर रोजच येणार हो, माहितीये का? जेव्हा बी भेटायचं असेल तर यायचं एकदम मस्त. होय, ठीक आहे, thank you. असं त्या सपोर्ट आहे, असं प्रेम बघून काय नाही मला असं म्हणजे लय भारी वाटते. हा बाबा, कुठेतरी आपण काहीतरी छान काम करतो. Thank you so much.